लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. खिदमत हुज्जाज कमिटी सांगली जिल्हा यांच्या वतीनं हज यात्रेसाठी मेडिकल कॅम्पचं आयोजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी खिदमत हुज्जाज कमिटी सांगली जिल्हा यांच्या वतीनं हज यात्रेकरूंसाठी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगलीतील फुलबन हॉल येथे मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षी सांगली जिल्ह्यातून तीनशे सोळा हज यात्री पवित्र हज यात्रेसाठी जात आहेत. यांच्या प्राथमिक आरोग्याची तपासणी करण्यासाठी खिदमत हुज्जाज कमिटी व शासकीय रुग्णालय सांगलीचे अधिष्ठाता व सिव्हिल सर्जन यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. यावर्षी सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या हज यात्रींनी आपल्या आरोग्याची तपासणी करावी असे आवाहन खिदमत हुज्जाज कमिटी सांगली जिल्ह्याचे हाजी मुनीरभाई अत्तार यांनी केलं आहे.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामधून तीनशे सोळा हाजी यात्रेकरू हे हजसाठी जात आहेत. या हजला जाताना लागणारा फॉर्म, त्यांना फि लागणारी फिटनेस सर्टिफिकेट, औषधे असून दे, काहीही अडचण आली तर आमची खिदमत हुज्जाज कमिटी आज पंधरा सोळा वर्षे झाले या हज बांधवांना मोफत सेवा देत आहे. ह्या मोफत सेवा दिली, त्यांच्या मेडिकल कॅम्प सॉरी कॅम्प झाला, ट्रेनिंग कॅम्प असतो तो कॅम्प पण झाला. आता येणाऱ्या तेवीस चार दोन हजार पंचवीसला लसीकरणाचा हज यात्री हा लसीकरणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. लसीकरणाचा जे आपले हज यात्री सांगलीहून हजला जाणार आहेत त्यांचा फिटनेस कायम राहो, तब्येतीची त्यांची चांगली काळजी घेतली जाते या फिटनेस कॅम्पमध्ये, जेणेकरून हजला गेल्यावर त्यांनी तिथं आजारी पडू नये किंवा काही प्राथमिक त्रास होऊ नये, त्यासाठी ही घेणारी काळजी असते. तरी मी सांगली जिल्ह्यातील सर्व हाजी यात्रेकरूंना आव्हान करतो की तेवीस चार दोन हजार पंचवीसला फुलबंद हॉलमध्ये सकाळी नऊ वाजता ट्रेनिंग कॅम्प हजर केल हजर आयोजित केलेला आहे. तर सर्व हाजींनी ह्या कॅम्पचा लाभ घ्यावा. आणि महाराष्ट्र राज्य हज समितीच्या संचालिका नशीमा शेख यांच्या सूचनेनुसार खिदमत हुज्जाज कमिटी यांनी हा कॅम्प आयोजित केला आहे. गेले पंधरा सोळा वर्ष झाले हे कॅम्प आयोजित करतात आणि सगळ्यांना त्यांनी एक मोफत सेवा देणं हे मोठं काम आहे आणि येणाऱ्या वर्षी पण त्यांनी हेच परत हे कॅम्प राबवलेला आहे आणि हा कॅम्प सक्सेस होणार. आणि फक्त मी जाणाऱ्या सांगली जिल्ह्यातील हाजींना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही तिथे गेल्यावर भारतासाठी, आपल्या देशासाठी सर्वांना एक दुवा करून भारतात अमन आणि शांतीचं वातावरण का कायम राहावं हीच मी नम्रवर्ती नम्र विनंती करतो.